आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे गोव्यावरून मुंबईत येणाऱ्या विमानात बॉम्ब ठेवल्याची धमकी. तर विमानाच्या शौचालयात बॉम्ब असल्याची चिठ्ठी सापडल्यानं एकच खळबळ उडाली आहे. विमानात बॉम्ब आहे, काळजी घ्या असा चिठ्ठीत मजकूर लिहिण्यात आलाय. तर तपासणीत काहीच संशयित सापडलेलं नाहीये. प्रवाशांमध्ये भीती निर्माण करण्याच्या हेतून आरोपीनं हा प्रकार केला असून त्याबाबत एअरपोर्ट पोलीस तपास करतायत. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत. चेतन, काय नेमकं प्रकरण आहे?
प्रज्ञा, ही घटना तेरा जानेवारीच्या रात्री घडलेली आहे आणि इंडिगो एअरलाइन्सचे विमान क्रमांक सहा ई पाच एक शून्य एक हे गोव्याच्या मोपा विमानतळावरून रात्री नऊ वाजून एकोणचाळीस मिनिटांनी प्रवाशांना घेऊन मुंबईच्या दिशेने निघाले होतं आणि विमान लँड करण्याच्या सुमारे वीस मिनिटांआधीच प्रवासी हिमांशू खन्ना यांनी केबिन क्रू सदस्य सपना कार्की यांना वॉशरूममध्ये सापडलेल्या एका चिठ्ठीबद्दल माहिती दिली.
जी जी जी
त्या चिठ्ठीवर एका बाजूला सावध रहा बॉम्ब आणि दुसऱ्या बाजूला बदला असं लिहिलेलं होतं. सपना कार्कींनी तातडीने इतर क्रू मेंबरला याची माहिती जी आहे ती दिली आणि नंतर पायलटने ही माहिती एअर इंडिया एअर ट्रॅफिक कंट्रोलला दिली.
जी
त्यानंतर एटीसीनं म्हणजे एअर ट्रॅफिक कंट्रोलनं तातडीने मुंबई पोलीस असेल किंवा बॉम्ब शोधक असतील किंवा निकामी पथक असेल आणि इतर संबंधित एजन्सीला जी आहे ती या संदर्भात माहिती दिली.
जी जी
रात्री तेरा जानेवारीच्या रात्री दहा वाजून त्रेचाळीस मिनिटांनी हे विमान जे आहे ते मुंबई विमानतळावर सुरक्षितपणे लँड करण्यात आलं. सुरक्षा पथकांनी विमान आणि प्रवाशांच्या सामानाची कसून तपासणी केली, परंतु त्यांना कोणतीही संशयास्पद वस्तू आढळली नाही.
जी
या घटनेनंतर विमानतळ पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे.
जी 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 जी
पत्राच्या स्रोत शोधण्याची आणि भविष्यातील उड्डाणांमध्ये प्रवाशांची सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी खरं तर अधिकारी आता या प्रकरणाची चौकशी.
जी धन्यवाद चेतन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.